ओंकारजी, पुढारीचा बूम पुढे टाकला.
आहे आहे. रोल का?
एकच मिनिट, एक मिनिट.
पुढारीचा माईक पुढे घ्या.
रोल आहे.
रोल ताई.
डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो अत्यंत संशयास्पद मृत्यू आहे, ज्याच्या संबंधाने अनेक प्रश्न आपले आहेत, या प्रश्नांवर आपली जी काही मांडणी आहे त्या मांडणीत आपण वारंवार आपला कन्सर्न स्पष्ट केलेला आहे की चौकशीच्या कक्षेत आम्हाला 6 नावं हवी आहेत. आपल्याला ज्या पद्धतीने एका आपल्या मुलीवर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न झाला आणि त्याचे अनेक व्हिडिओज यूट्यूब चॅनलवर चालवले गेले, त्या संबंधाने DYSP खांबेजींनी आता एक आपल्याला असं सांगितलंय की ते त्यांच्याकडून पत्र देत आहेत. त्यांना दिसू द्या की दादा, ते त्यांच्याकडून पत्र देत आहेत, ते गुगलला पत्र देत आहेत आणि यूट्यूबला पत्र देत आहेत की ज्या देत आहेत ना सर, त्या पत्रावरून तो जो सगळा आक्षेपार्ह कंटेंट आहे तो सगळा कंटेंट पब्लिक डोमेनमधनं काढला जाईल, त्याच्यातला एकही कंटेंट शिल्लक राहणार नाही. एक दुसरं असं की आपण येऊन त्यांच्याकडे जो जबाब आपल्याला जे ज्या गोष्टी माहीत आहेत आणि ज्या ज्या आपल्याकडे तपशील आहेत त्याच्यासह आणि आपला वकील एक सोबत ठेवून, एकट्याने नाही, आपला एक वकील, आमचा एक वकील आपल्यासोबत राहील, आपला एक वकील सोबत ठेवून प्रमोदचा जबाब नोंदवला जाईल. याच्या उपर आपण आपल्या ज्या वेगळ्या लीगल ॲक्शन आहेत, ज्या ज्युडिशियल आहेत त्या ज्युडिशियल करू, त्या प्रमोदला व्यवस्थित कळतील. आत्ता इथे त्यांच्या अधिकार कक्षेतल्या ज्या 2-3 गोष्टी आहेत त्या 2-3 गोष्टी त्यांनी मान्य केलेल्या आहेत. ज्या 2 महत्त्वाच्या आहेत की SITच्या संबंधाने, ते त्यांच्या अधिकार कक्षेतली बाब नाहीये, त्याच्या संबंधाने जसे आता आपण आत्ता इथे बसलोय अगदी त्या पद्धतीने आपण एकदा CM सोबत बसूया, CM ला एकदा बोलूया की तुम्ही नेमकं काय ठरवलेलं आहे ते. आणि दुसरं आपण DCM अजितदादांच्याकडे एकदा जाऊया की ज्यांनी हे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्यावर आपण काय ॲक्शन घेणार आहात. ह्या 2 पुढचे टप्पे आपण करूया. इथे आता आपल्याला जे गोष्ट हवी होती ज्या बाबींवर, is it clear, agree with me? हा, तर ह्या सगळ्या गोष्टीवर म्हणजे मी जे सांगते ते आपला मुलगा त्याच्यासमोर सांगत आहे आणि त्या गोष्टी त्यांनी ॲग्री केल्या आहेत. त्या मलाही त्या त्यांच्या ज्या प्रशासकीय चौकटीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या कळतायत की ते कोणत्या गोष्टी करू शकतायत आणि कोणत्या नाही, पण त्यांच्या कक्षेतल्या ज्या बाबी आहेत त्या त्यांनी करायला येस म्हटलेला आहे. जो मधला जो एक डेडलॉक होता तो कदाचित त्यांचा तुटलेला आहे, त्यामुळे आम्हालाही काही तुम्हाला त्रास देणे किंवा विनाकारण लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण करणे हे आमच्याही काही याच्यात नाही आहे. अपेक्षा ही असेल की इथून पुढचा तपास आपण व्यवस्थित कराल, अर्थात तो तपास ज्युडिशियलकडे जावा यासाठी आम्ही आमचे वेगळे प्रयत्न अजून चालू ठेवू. Thank you, thank you so much. दिलं पत्र.